मित्रांनो, कसे काय मजेत ना? मजेतच राहायचं. तर आता मावशीच्या घरी आलो शेळक बावला. तर बघा, वांग्याचा प्लॉट मस्तच पैकी आहे, मस्त. ऊस पण खातोया. बघा, इकडं ऊस, तिकडं ऊस आहे तसाच. अरे बघा, वांग्याचा प्लॉट मस्त पैकी. तो तिकडं शोभान ही वांगी तोडून नेली घरी, कालवणाला दिली ती. आणि बघा, मस्तच वांग्याचा प्लॉट कसा आहे. हे बघा, सुपर वांग्याचा प्लॉट ठिबक केलंय. वांगी पण मस्त लागली ती. बघा, इथं मस्त छोटी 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 वांगी आहे ती. हे बघा, मस्तच वांग्याचा प्लॉट आहे. बघा बघा, इथं छोटी वांगी मस्तच मस्तच असा वांग्याचा प्लॉट तयार. बघा, ठिबक सिंचन कसं मस्तपैकी केले. त्याला चिटकूनच इकडं टोमॅटो प्लॉट पण केला आहे. हे बघा टोमॅटोचा प्लॉट. तर हे दोन्ही पण मावशीचेच प्लॉट आहेत. हे बघा, टोमॅटो प्लॉट आणि इकडं वांग्याचा प्लॉट मस्तपैकी. शेती करावं तर अशी. त्याच्या पलीकडे बघा ऊस आहे. हे इथं मावशीचं घर. बघा, इकडं आहे मावशीचा नातू राजू. हे बघा, बांधावर भेंड्या. चला, इथनं जाऊया आता घरी. बघा, ना बघा, कालवणाला घेतलं शोभा तोडून कणस, वांगी, खायला ऊस. हे बघा घर मस्तच.
बघायला पाहिजे काय नाही.
हाय, काय तर बसले अक्का, मावशी.
फिरावला उठायचं का नाही?
अक्का आहे का चांगले? हे बघा, प्राची, सोनू, शुभम,
सासूबाई,
शोभा, हे दादा,
मग आता काय म्हणायचं?
वहिनी दिसल्या. राजून चला चला.
मेवणे.
इकडे बघा घर आतून. इकडे एक बेडरूम, इकडे एक बेडरूम मस्त आहे. इकडे बघा किचन, देवारा.
हो का, तो वरती आल्यानंतर मित्रांनो असे वरती एक खोली आहे. काय करत बसलाय? हाय मग. आणि हे बघा पाक वरती घरावरती आलो बघा. म्हणजे आपण प्लॉट पाहून आलो तो बघा हा प्लॉट वांग्याचा, हाच तो प्लॉट बघा वांग्याचा मस्तच. तिकडं हा टोमॅटोचा प्लॉट. तर मस्त शेती, भाजीपाला, ऊस. हे तिकडं बा शेळकबाई गाव आहे, इकडं भाळवणी गाव आहे, इकडं असं वडेरायबाग गाव आहे, इकडच्या बाजूला नेवरी. आणि असे सर्वांच्या मध्ये बसलेला हा घोलात च्या मावशीचे घर. तर ओके मित्रांनो, कसं काय वाटलं व्हिडिओ? आवडत तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. ओके बाय, धन्यवाद सर्वांचे.